नमस्कार. तर आज आपण एक वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. सोळा तारखेला होता माझा वाढदिवस. त्यानिमित्तानं माझ्या सर्व मैत्रिणींनी मला एक पुस्तक भेट दिलेलं होतं आणि त्या पुस्तकाचं नाव आहे मार्ग. मिलिंद बोकील लिखित मार्ग ही कादंबरी आपल्या सर्वांना आवडती अशीच असणार आहे. त्यामध्ये तिच्या मनात एकाएकी त्या सगळ्या भोवतालविषयी अपार प्रेम भरून आले. तिला वाटले की या सगळ्या परिसरानं आपल्याला स्वीकारलं आहे, हात पसरून जवळ बोलावलं आहे, तसे संकेत स्पष्ट मिळाले आहेत आपल्याला आणि इथून पुढे इथली एक जादू आपल्यासमोर खुली होणार आहे. प्राण्यांची, वनस्पतींची, माणसांची, झऱ्यांची, तलावांची आणि डोंगरदऱ्यांची सुद्धा. आणि ही जादू जसजशी आपल्याला समजेल तसं मग ते रहस्य गूढसुद्धा कळेल. ते अंतिम गूढ सुंदर रहस्य ते कळण्यासाठी इथेच थांबावे लागेल आपल्याला. ती स्वतःशीच हसली. भोवताली करडा संधीप्रकाश भरून आला. मग तिला मात्र आतल्या आत उजळल्यासारखे झाले. तर सुंदर असं मार्ग नावाचं ही कादंबरी आहे. मिलिंद बोकील यांची रचना असलेलं सुंदर असं हे पुस्तक आपण पाहणार आहोत. तर मिलिंद बोकील यांची अनेक पुस्तकं देखील आहेत, कथासंग्रह आहेत. कथासंग्रहामध्ये उदकाची या आरती, Zen garden, Maheshwar nature park. कादंबऱ्या त्यांच्या गाजलेल्या ज्या आहेत शाळा आणि गवत्या. लघु कादंबरी एकम, समुद्र, रणदुर्ग, मार्ग या त्यांच्या लघु कादंबऱ्या आहेत. समाजशास्त्रीय संशोधन यामध्ये जनाचे अनुभव पुसता ही त्यांचे संशोधन देखील आहे. कातकरी विकास की विस्थापना, गोष्ट मेढा गावाची आदी त्यांच्या संशोधन विषय आहेत. समीक्षा यामध्ये साहित्य, भाषा आणि समाज, सामाजिक संदर्भातील लेख, विदेशी समाजचित्रण, समुद्रापारचे समाज, संपादन, उदक चालवावे युक्ती, विलासराव साळुंखे लेखसंग्रह, ज्ञान ते सांगतो पुन्हा, विनोबा भावे लेखसंग्रह, कार्य आणि कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्त्यांची आत्मकथने, सहलेखन, वाटा आणि मुक्काम आदी त्यांचं लेखन आपल्याला एकत्रित पाहायला आणि वाचायला देखील मिळणार आहे. तर या मार्ग या त्यांच्या कादंबरीतून आपल्याला मिलिंद बोकील यांची जे काही महिलांविषयी, स्त्रियांविषयी लिहिलेली त्यांची आपण अनुभव म्हणूयात, तर सर्व स्त्रियांना समर्पित असं हे पुस्तक असणार आहे. तर याची किंमत फक्त दीडशे रुपये आहे आणि हे जे आहे ते मौज प्रकाशनगृह यांच्यामार्फत प्रकाशित केलेलं आहे. ही सुंदर अशी कादंबरी मी वाचणार आहे आणि मला नक्कीच आवडणार आहे, आपल्यालासुद्धा नक्कीच आवडणार आहे. आपल्याला हे जर का कादंबरी मिळाली तर आपण नक्कीच मिलिंद बोकील यांच्या विविध कादंबऱ्या आणि त्यांचं लेखन वाचावं. तर मनापासून धन्यवाद माझ्या सर्व मैत्रिणींना की सुंदर अशी मिलिंद बोकील यांची मार्ग ही कादंबरी मला भेट केल्याबद्दल. धन्यवाद.